आपण 2025 मध्ये म्हणजे 22 सप्टेंबरला सोमवारी आपण घट स्थापना आपली झाली. 9 दिवस सेवा अगदी मनापासून आपल्या आईची करतोय आपण. 9 दिवसाचं व्रत आहे, आपण उपास धरलाय आणि आता 9 दिवसाचा काळ संपतोय आपला, हा सेवेचा म्हणजेच घट आपण उठवतो. तर आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की घट कधी उठवावं देवीचं. घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कशी घालावी, त्याचबरोबर देवाची देवपूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आणि आपल्याला ही देवपूजा navmi ला करायची की दशमीला करायची, योग्य वेळ कोणती, आणि देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची न विसरता, आणि ती आम्ही सांगणार आहोत. तुम्ही घट हलविल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात त्यावेळेला ही गोष्ट करायची. अखंड दिव्यातील साहित्याचं काय करावं, तसेच घट जो विसर्जन आपण करतोय देवीचा तो navmi ला किंवा दशमीला याच्यातले मुहूर्त सुद्धा पाहणार आहोत. navmi ला करणार आहात त्याचाही मुहूर्त आणि दशमीला करणार आहात त्याचाही मुहूर्त. घटाच्या साहित्याचं काय करावं, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, ही 9 दिवसाची सेवा आहे. तुमची जी कुलमाता आहे, तुमचं जे कुलदैवत आहे त्याची तुम्ही सेवा करता या 9 दिवसाच्या काळामध्ये, आणि ही सेवा जर पूर्ण केली त्याचं फळ तुम्हाला मिळतं. वर्षभर देवी तुमचा सांभाळ करते बघा. या सेवेनं तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा वाऱ्यासारखी पळून जाते देवी तुमच्या घरात असल्यानंतर जागृत, आणि नकारात्मक ऊर्जा उंबऱ्याच्या आत सुद्धा बघा येऊन सुद्धा देत नाही. आणि मित्रांनो, त्यासाठी घटाचं विसर्जन योग्य पद्धतीने झालं पाहिजे, देवाची पूजा योग्य पद्धतीने केली पाहिजे शेवटी. आणि यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि कमेंट मित्रांनो, जे तुमची कुलमाता आहे, जे तुमचं कुलदैवत आहे त्याच्या नावानं आम्हाला कमेंट करा. जाऊ द्या कीर्ती साता समुद्राच्या पलीकडे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, आपण विधीपूर्वक अगदी योग्य पद्धतीनं योग्य शुभ मुहूर्तावरती आपण घटस्थापना करत असतो आणि केलेली आहे. त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळेमध्ये उठवलं पाहिजेत. आपल्याला योग्य वेळी तो घट हलवला पाहिजे, तरच आपल्याला ह्या 9 दिवसाच्या व्रताचं फळ पूर्ण मिळतं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की घट हे 12च्या आतच उठवले जातात, सकाळी 12च्या आत बघा. तुमच्या पद्धतीनं, तुमच्या घराची जशी रीत आहे तुमच्या कुळाची त्या पद्धतीनं काही ठिकाणी अष्टमीला, काही ठिकाणी navmi ला आणि काही ठिकाणी दशमीलाही घट उठवले जातात.
वेगवेगळ्या भागाप्रमाणे वेगवेगळी पद्धत असते, परंतु मित्रांनो शुभ मुहूर्त सुद्धा असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 ऑक्टोबरला शुभ मुहूर्त आहे बघा. रवियोग आहे, सकाळी 8:06 सुरू होणार आहे हा रवियोग. आणि त्यामुळे मित्रांनो या योगाच्या वेळी म्हणजे 12च्या आत आपण नक्की घट उठवा आपल्या घरातील. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो दशमीचा मुहूर्त, आणि दशमी म्हणजेच दसरा या. तर मित्रांनो दसऱ्याचा प्रत्येक क्षण हा पवित्र असतो, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. आणि प्रत्यक्षात हा जो मुहूर्त आहे ना दसऱ्याचा, भगवान शिवशंकरांनी प्रभू रामचंद्रांना सांगितलेला हा दसऱ्याचा मुहूर्त आहे. आणि याच मुहूर्तावरती रावणाला सुद्धा मारलं होतं. मित्रांनो हा मुहूर्तच विजयी आहे आणि याच्यात सुद्धा मुहूर्त आहे. तर मित्रांनो दसऱ्या दिवशी सकाळी 7:59 पासून ते 9:28 पर्यंत हा सुद्धा मुहूर्त आहे तेवढाच जास्तीत जास्त मुहूर्त. म्हणजे तुम्हाला जर मुहूर्ताप्रमाणे तुमचा घट विसर्जित करायचा असेल तर, नाहीतर दिवसभर तुम्ही या वेळेत घट विसर्जित करू शकता, कारण प्रत्येक क्षण हा पवित्र आहे दसऱ्याचा. तर मित्रांनो आम्ही सांगितल्याप्रमाणे हे 2 दिवसाचे जे शुभमुहूर्त आहेत या वेळेत 12च्या आत तुम्ही घट उठवा, तुमची देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि 9 दिवसाची सेवा ही पूर्णत्वात जाते. आणि मित्रांनो आता प्रश्न येतो, आपण शहरात राहतोय किंवा गावातील लोकांना बऱ्याचशा माहिती आहे घट हलवताना नक्की कसे हलवायचे घट. तर मित्रांनो घट हलवताना ही 5 मुलं पाहिजेत बघा. आता ही 5 मुलंही नसतील तर 5 मोठ्या व्यक्ती असल्या तरी चालतील, जेंट्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना घट हा उत्तर दिशेला पहिल्यांदा हलवायचा. आणि घट हा उत्तर दिशेला हलवल्यानंतर तुम्ही ज्या घटाला कडाकण्या बांधल्या तुमच्या देवीच्या नावानं, त्या कडाकण्याचा प्रसाद त्या 5 मुलांना द्यायचा. म्हणजे 5 व्यक्ती असतील त्यांना तो द्यायचा, किंवा गोड प्रसाद दिला तरी घरातला चालतोय. त्यामुळे हा विधी पूर्ण केल्याचं फळ त्या ठिकाणी मिळतं. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा पुढचा प्रश्न आहे आपला की घट हलवल्यानंतर देवाची पूजा कशी करायची. अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो, शंका येतात. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे घट जर navmi ला तुम्ही उठवले असतील, म्हणजे विसर्जित केले असतील, हलवले असतील, तर मित्रांनो देवाची पूजा ही navmi ला न करता दसऱ्याच्या दिवशी करा, 2 ऑक्टोबरला. देवाची पूजा करण्याचा हा सगळ्यात मुहूर्त उत्तम आहे बघा. आणि तुमचे घट जर दशमीला तुम्ही हलवत असताल, म्हणजे विसर्जित करत असताल, तर घट हलवायचे आणि त्याच दिवशी पूजा करायची, दसऱ्याच्या दिवशी. आता प्रश्न पुढचा येतो की देवपूजा कशी करावी. अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो. तर मित्रांनो आपण 9 दिवस ही घटस्थापना केली, देवीची सेवा केली मनापासून, आपल्या देवांना आंघोळ मिळाली नसती. 9 दिवस बघा आपण विड्याच्या पानावरती देवांना मांडलेलं असतं, देव झोपलेत असं आपण समजतो. त्यामुळे देवाची जी पूजा आहे ती अत्यंत उत्तम प्रकारे झाली पाहिजे, कारण हा 9 दिवसाचा काळ इतका महत्त्वाचा आहे. मित्रांनो तुम्ही काळ भैरवनाथ तुमचं दैवत असेल, आई काळूबाई असेल, कारण शक्ती ही एकच आहे.
अनेक नावं आहेत, जसं आई काळूबाई आहे, एकवीरा माता आहे, आई तुळजाभवानी, ही सगळी आदिशक्ती एकच आहे, रूपं वेगळी आहेत, परंतु राक्षसाचा वध करण्यासाठी ही रूपं घेतली बघा देवीने वेगवेगळी. आणि 9 दिवसाचा हे भयंकर झालेलं असं युद्ध आहे 9 दिवसामध्ये. आणि त्यामुळं 9 दिवसामध्ये युद्ध झाल्यानंतर देवीनं नंतर मारलं या महिषासुराला, एका वाईट शक्तीला मारलं त्या ठिकाणी आणि संपूर्ण विश्वाला भयमुक्त केलं. मित्रांनो, हा 9 दिवसाचा काळ आहे. जी तुमची कुलमाता आहे घरात, आई काळूबाई असो, तुळजाभवानी असो, अनेक वेगवेगळ्या कुळांची दैवता ही वेगळी असते. मग इड्याच्या पानावर जे आपण देव मांडला असतं, आपले टाक असतात. मित्रांनो, हे तांदळ जे आहेत ना देवीचे मुखवटा, हा विड्याच्या पानावरती बाजूला घ्यायचा. विड्याची पानं ही निर्मल्यामध्ये टाकायची. आणि मित्रांनो, सुंदर असं एक तामान घ्यायचं स्वच्छ एकदम, आणि एक एक देव घ्यायचा. लक्षात घ्या, संघटित देव घ्यायचे नाही. तामानामध्ये एक तुमचा देव ठेवायचा, देवी असो देव असो, मुखवटा आहे देवीचा. आणि त्या ठिकाणी सुंदर असं देवाला दुधानं दह्यानं आंघोळ घालायची, घासून व्यवस्थित देव धुवायचे बघा, प्रेमानं अगदी हृदयातून. तुम्ही पंचामृताने देवाला तुमच्या आंघोळ घातली तरी चालते. आणि त्या देवाचं नावाचं स्मरण करायचं. तुमची कुलमाता जर काळूबाई असेल तर काळूबाई माता ये नमः, गणपते ग नमः असं म्हणत राहायचं. देवीचं नामस्मरण करायचं फक्त, की आम्ही केलेली सेवा, त्या सेवेचं फळ आम्हाला नक्की दे आणि तू आमच्या घरामध्ये राहा, सदैव आमच्या पाठीशी राहा, असं म्हणत म्हणत बघा, जेवढे तुमच्या घरातले देव आहेत, टाक आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही धुयाचे. म्हणजे एकाला झालं की एक ठेवायचा, दुसरा संघटित नाही धुवायचं. आणि संघटित धुतलं तर ते फळ मिळत नाही, लक्षात घ्या, देवांना राग येतो. आणि जशा पद्धतीनं तुमच्या घरात देव आहेत, तुम्ही जी दररोजची तुम्ही सेवा करताय, ज्या देवाची जी जागा आहे ती जागा बदलायची नाही. काळूबाईचा मुखवटा किंवा दुसरे तुमचे अनेक मुखवटे आहेत, बरोबर त्या त्या जागेवरती त्यांना आपण ठेवायचं आणि मनोभावे त्यांची पूजा करायची अगदी मनापासून. आता अनेक लोकांच्या मध्ये एक प्रश्न निर्माण होतो की जे घटाला जे आपलं धान उगवलेलं असतं त्याचं काय करावं. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती आहे त्याची. जे घटाचं आपलं धान आहे ना, ते घट उठवल्यानंतर त्यातलं थोडंसं ते धान घ्यायचं, म्हणजे उगवलेले कोंब, आणि लाल कपड्यामध्ये आपल्या घरातल्या तिजोरीत ठेवा. तुम्ही जो व्यवसाय करताय, उदाहरणार्थ एखादं तुमचं दुकान असेल, त्या दुकानात नेऊन ठेवा तुम्ही गल्ल्यामध्ये, तुमची भरभराट होईल. कारण ती शक्ती म्हणजे प्रत्यक्षात आधिशक्तीच्या कृपेनं ते धान तयार झालेलं असतं. आणि राहिलेलं जे धान आहे मित्रांनो, पत्रवळीवरचं आपलं सगळं ते घ्यायचं आणि नंतर आपल्या शेतामध्ये नेऊन ठेवायचं. तुम्ही शहरात राहत असताल तर मित्रांनो, असं कचऱ्यामध्ये वगैरे नक्की टाकू नका हो. तुम्ही तुमच्या गावाला, तुमच्या शेतीमध्ये तुम्ही टाका, किंवा मोकळी जागा असेल तुम्हाला, झाड असेल एखादं, तिथं टाका. देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती नक्की राहील आणि तुम्ही असाच उपयोग त्या धानाचा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आता राहिला मंगल कलश. हा जो मंगल कलश आहे या मंगल कलशातली जी पानं आहेत, तुमच्या आंब्याची आहेत किंवा दुसरी तुम्ही काय ठेवली असेल, ती पानं तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची. आणि त्या कलशातलं पाणी मित्रांनो तुमच्या देवीचं नामस्मरण करत मनात तुमच्या घरातल्या चारही कोपऱ्यात शिंपडायचं. कारण लक्षात घ्या, त्या कलशातलं पाणी म्हणजे साक्षात आदिमाया शक्तीची ताकदही होती. तुमच्या घरात सदैव राहील पाठीशी. नामस्मरण करून तुमच्या देवीच्या नावानं, तुमच्या कुलदैवताच्या नावानं चारही घराच्या कोपऱ्यात शिंपडायचं आणि राहिलेलं पाणी आपण झाडाला टाकायचं. बघा, तुळशीला टाका, तुमच्या काही रोपं असतील झाडांची त्यांना टाका. तो कलश परत जाग्यावरती ठेवा, कारण कलश स्वच्छ धुवून त्यात परत पाणी भरा, परत नवीन पानं त्यात ठेवा. दसऱ्याच्या दिवशी नारळ ठेवा आणि दसऱ्याची पूजा अगदी मनापासून करा. आणि जो दीप आहे तो मित्रांनो लक्षात घ्या, दीपात सुद्धा महत्व आहे फार. अखंड दीप तुम्ही 9 दिवस ठेवलाय तेवत. दीप म्हणजे एक शक्ती, आदिमाया शक्ती येते. आणि मित्रांनो हा दीप तुम्ही घालू नका. बघा, मोठा दीप असेल तर घालू नका, तेल आहे तोपर्यंत चालू द्या. तुम्हाला तसाच चालू ठेवायचा असेल तरी ठेवा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या देवीची, आपल्या दैवताची सेवा जर आपण केली ना शेवटच्या दिवशी, म्हणजे या गट विसर्जनच्या दिवशी, तर ते फळ तुम्हाला मिळतं आणि तुमची कुलमाता, कुलदैवत तुमच्या घरामध्ये जागृत राहतं. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी ह्या विश्वासाच्या आहेत. जर विश्वास ठेवला तर देवालाही यावं लागतं. अशा अनेक आपण प्रचिती घटना पाहिलेल्या असतात. त्यामुळे अशाच प्रकारे वर्षभर मित्रांनो तुमच्या कुलमातेची आणि कुलदैवताची सेवा अगदी मनापासून करत राहा. आपण तुम्हाला काही कमी पडणार नाही. तुम्ही करून पहा फक्त. प्रत्येक संकटावर कसं लढायचं संकटाबरोबर ती शक्ती तुम्हाला ताकद देत असते. लक्षात घ्या, देव कधी प्रत्यक्षात मदत करत नाही, तुम्हाला आलेल्या संकटाचा सामना कसा करावा त्यासाठी धैर्य देतं. मित्रांनो सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आम्हाला सगळ्यात जास्त कमेंट महत्वाची असते. तुमच्या कुलमातेच्या कुलदैवताच्या नावानं आम्हाला कमेंट करा, कारण त्या देवीचं नाव आमच्या डोळ्यासमोर तरी राहील कमेंटच्या माध्यमातून आणि तुमच्या हातानं तर लिहिलं जाईल. देवीला सगळ्यात जास्त महिमा आवडतो, त्यामुळे कमेंट निश्चित करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.